नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्यादा टेन्शनमध्येच बसलेला असतो. तेव्हा त्याचे मित्र त्याला म्हणत असतात, सत्यादा घे ना थोडीशी दारू. तेव्हा सत्यादा म्हणत असतो, नाही नाही, आज मी खोटा ठरलोय आणि ती निरूपा एकदम राईट, ती म्हणतच होती मी पनोती आहे पनोती. तर आता तेवढ्यात संजय आणि राज त्याची बाईक घेऊन तिथे टपरीवरती आलेले असतात. तेव्हा संजय म्हणत असतो, बस की भावा, खूप मजा आली ना बाईकवर, आता अशीच बाईक चालवायची बरं का, अजिबात कुठेही थांबायचं नाही, असे आता संजय राजला म्हणत असतो. तेव्हा आता सत्यदा तिथेच डोळे झाकून बसलेला असतो. तेव्हा आता राज आणि संजय तिथून सत्यदाजवळूनच बाईक घेऊन जातात. त्याला मात्र लगेच त्याच्या बाईकचा आवाज येतो. तो डोळे उघडून बघतो तर बाईक आता पुढे गेलेली असते. तेव्हा सत्यदा बोलतो, अरे भावांनो, बघितलं का तुम्ही, ही माझीच बाईक होती ना? तेव्हा त्याचे मित्र बोलतात, सत्या अरे जगात काही तुला एकट्यालाच बाईक आहे का, किती का लोकांना बाईक आहे आणि तुला कसं काय कळलं ही तुझीच बाईक आहे म्हणून? तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, अरे तुम्ही मला गाड्यांचा डॉक्टर म्हणता ना, मग मला माझ्या गाडीचा आवाज माहिती आहे ना, ही माझीच गाडी होती. तेव्हा त्याचे मित्र बोलतात, नाही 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 सत्यादा, आम्ही तुला सांगतोय ना, दारू पे बरं, चल पटकन, तुला गरज आहे या सगळ्याची, नाहीतर तू असा कसा वागायलाय. तेव्हा सत्यादा बोलतो, नाही, ती निरूपा एकदम बरोबर ठरली आणि माझा बाप खोटा ठरलाय, आज मी पनोती आहे आणि हो खरंच मी कलंक आहे घराला, कुठे असेल माझी बाईक, असे आता सत्य म्हणत असतं. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये मीराच्या बाबांना टाचेवरती उभी केलेलं असतं. आता मात्र त्यांच्या अंगात खूपच ताप आलेला असतो, डोळे पण काळे निळे झालेले असतात. तेव्हा आता मीरा आणि तिची आई मधू तिघेही आता इन्स्पेक्टर साहेबांना विनवणी करत असतात, असं नका करू, असं नका करू, दादांना अशा अवस्थेत नका उभी करू, खरंच त्यांच्या अंगात खूप ताप आलाय. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब त्या तिघींवरती ओरडतात आणि म्हणतात, काय किरकिर किरकिर लावली सारखी, तुम्हाला सांगून समजत नाही का, जा बरं तुम्ही घरी, नाहीतर तुम्हाला तिघींनाही आत टाकेन बरं का. आता मात्र त्यांच्यावरती इन्स्पेक्टर साहेब ओरडतात, पण मात्र त्या तिघींनाही आपल्या दादांची अशी परिस्थिती बघवत नसते. आता इन्स्पेक्टर साहेब लगेच मीराच्या बाबांना म्हणतात, पाय खाली टेकवायचे नाही, टाचेवरती उभी राहा, चल पटकन, चल लवकर उभी राहा, असे म्हणून त्यांच्यावरती खूप आरडत असतात. तेवढ्यात आता मीराचा फोन वाजतो. मीराचा म्हणजेच मीराजवळ सत्याचा जो मोबाईल असतो तो वाजतो. आता मात्र मीरा लगेच बाजूला जाते आणि फोन उचलते. तर त्यावर सुधाकर म्हणजे सत्याच्या बाबांचा फोन आलेला असतो. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अरे सत्या कुठे तू, काय करायला आहेस? तेव्हा आता मीरा बोलते, तो फोन माझ्याजवळ आहे. तेव्हा लगेच सत्याचे बाबा म्हणू लागतात, कोण आहे तू? तेव्हा मीरा म्हणते, मी ना मीरा आहे, पण ना तो फोन चुकून माझ्याकडे आलाय, तेव्हा आता सत्याचे बाबा विचारू लागतात, सत्य आहे का तिथे आजूबाजूला? पण मात्र आता इथे इन्स्पेक्टर साहेब मीराच्या बाबांना खूपच ओरडत असतात. तेव्हा मात्र मीराचे लक्ष सगळे तिकडे जाते. तेव्हा आता सगळा काही फोनवर आवाज सुधाकर यांना ऐकू जात असतो. तेव्हा मीरा बोलते, मी ना नंतर फोन करते, असे म्हणून आता फोन बंद ठेवते. तेव्हा आता लगेच रूपा सुधाकरला म्हणते, कुठे तुमचा पनोती मुलगा सापडला का? कुठेतरी दारू ढोसून पडलेला असेल, हो की नाही? हो, बरं झालं तो बाहेरच आहे, ते या घरात नाही येते. देवा बरं झालं रे बाबा, त्याची बाईक ना तिकडेच कुठेतरी गेली आणि खोटं सांगतोय, असे म्हणून आता निरूपा लगेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, निरूपा तुला वाटत असेल माझा सत्या एकटा आहे, पण तो एकटा नाही, त्याला सांभाळून घेणारं कोणीतरी त्याच्याबरोबर आहे. त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी राज मस्त बाईक घेऊन कॉलेजला आलेला असतो. तर आता त्याची बाईक बघून सर्व मित्र त्याच्याकडे धावत येतात, बऱ्याच मुलीही असतात. तेव्हा आता त्याची बाईक बघून सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा राज म्हणत असतो, मग कशी आहे, वाटते ना भारी, न्यू आहे न्यू. तेवढ्यात आता इन्स्पेक्टर साहेबही वेश बदलून तिथे आलेले असतात. तेव्हा आता ते डोकावून राजचं सगळं काही बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच राजची मैत्रीण बोलते, अरे बापरे, कालपर्यंत तू बसने आणि पायी येत होता, आज अचानक एवढी भारी बाईक. तेव्हा लगेच राज बोलतो, आपला जन्म जरी गरिबीत झाला असला ना तर गरिबीचं जगणं आपल्याला पटत नाही, त्यामुळे आपले काहीतरी खटाटोप चालूच असतात, त्यामुळे तुला यायचं आहे का माझ्या बाईकवर डबल शीट, असे आता तो त्याच्या मैत्रिणीला म्हणत असतो. तेवढ्यात आता लगेच इन्स्पेक्टर साहेब तिथे येतात आणि राजला पकडतात. तेव्हा आता राज खूप घाबरून जातो. तेव्हा ते इन्स्पेक्टर साहेब त्याला म्हणतात, बाईक चोरतो, नंबर प्लेट बदलतो ना, आणि वरतून अशी शायनिंग मारतो होय. तेवढ्यात आता लगेच ते राजला मारत असतानाच प्रिन्सिपल साहेब तिथे येतात आणि म्हणतात, काय चाललंय हा तमाशा, हे माझं कॉलेज आहे, मी प्रिन्सिपल आहे इथला, आणि हो माझ्या स्टुडंटला का मारताय तुम्ही, सोडा त्याला. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब लगेच त्यांचं कार्ड दाखवतात. तर आता लगेच प्रिन्सिपल साहेब विचारू लागतात, पण काय केलं आहे त्याने नेमकं, का मारताय तुम्ही त्याला? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब सांगू लागतात, तुमच्या या स्टुडंटने ना बाईक चोरली, त्यामुळे आता आम्ही त्याला घेऊन जातो, त्याला या शिक्षणापेक्षा वेगळ्या शिक्षणाची जास्त गरज दिसते. तर आता लगेच इन्स्पेक्टर साहेब आता राजला पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तर राज म्हणत असतो, साहेब ऐका माझं, ती बाईक माझीच आहे, मी चोरलेली नाही आहे. तर आता लगेच ला पोलीस स्टेशनला आणले जाते. तर तिथे आता मीरा सर्वजणांना बघून राज मात्र भामटा झालेला असतो. तेव्हा आता राजला बघताच मीरा लगेच त्याला जोरजोरात मारू लागते आणि म्हणते, का करायलायस तू असा, का वागतोयस, अरे त्या दादांकडे बघ, त्यांची कशी अवस्था झाली, तू चोरी करायला लागला राज, कधीपासून तू असा झालाय, तुला आमच्या कुणाची काही पडलेली नाही का, कधी विचार करणार आहे तू आमचा, आई दादांचा, मधूचा कधी विचार करणार आहे? आता मात्र मीरा त्याला खूप जोरजोरात मारत असते. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेबांकडे त्याला घेऊन येण्यात येतं. तर आता लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, आलास का तू? कालपासून कुठंच गावत नव्हता. आता बघ तुला कसा धडा शिकवतो तो. बाईक चोरतो ना? बोल, आतापर्यंत किती बाईक चोरल्या आहे, कुठे साठा ठेवला आहे, लवकर सांग. तेव्हा लगेच राज म्हणतो, नाही साहेब, मी चोरली नाही ती बाईक, माझी बाईक आहे. तेव्हा लगेच हवालदार साहेब बोलतात, अहो साहेब, नंबर प्लेट पण बदलली याने, खूप पुढचा दिसतोय. इन्स्पेक्टर साहेब त्याला काठीने मारू लागतात. तेव्हा लगेच मीरा येते आणि म्हणते, साहेब मारू नका, आमचा राज असा नाही आहे हो, प्लीज त्याला मारू नका, ऐका तर. तर आता लगेच मीराचे बाबा ही राजला कवळी मारतात आणि म्हणतात, माझा पोरगा असं नाही हो साहेब, सोडा त्याला. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ए तू बाजूला हो, नाहीतर पोराबरोबर तुला पण मार खावा लागेल ना, सांगून ठेवतो, व्हा तुम्ही सर्वजण बाजूला. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, अहो साहेब ऐका ना, तो असा नाही आहे, खरं तर तो आमच्याकडे हट्ट करत होता, बाईक घेऊन द्या, बाईक घेऊन द्या, पण आमची कुठली आली असली परिस्थिती, पण आम्हाला कधीही वाटलं नव्हतं राज असं काहीतरी वागेल, तो असं नाहीच आहे, पण त्याचे ना काही मित्र त्याला फूस लावतात आणि असं वागायला भाग पाडतात. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा मस्त देवपूजा करत असते. देवाला वाटी भरून साखर ठेवते आणि म्हणते, देवा घे, जेवढी साखर खायची ना तेवढी खा, पण हो त्या पनोतीची बाईक काय गाडीचं चाकसुद्धा कुठे सापडू देऊ नका. बरं झालं एकदाचा घराबाहेर गेला तो, नाहीतर आहे ना मी तुला सो सोन्याची नाही चांदीची बाईक देईल नक्की हा, पण माझं लक्षात ठेव, बाईक काही सापडू देऊ नको, चांदीची बाईक द्यायची तुला मला. तर आता तेवढ्यात लगेच सत्याचे बाबा तिथे येतात आणि म्हणतात, अगं निरूपा काय नवस मागते तू देवाकडे, अगं तू आई आहे ना, निदान आई नाही तर माणुसकीपणाचा तरी काहीतरी लाज ठेव, असं कोणी वागतं का? सत्या जरी आवडत नसला तरी तुझा पोरगा आहे तो. तेव्हा लगेच आता निरूपा बोलते, आला आला तुम्हाला पुळका हो की नाही? मी तुम्हाला काही बोलले? मी देवाशी बोलत होते ना. आता काय त्याची बाईक मिळणार आहे का? अहो त्याने धापली ती बाईक, हे तुम्हाला कसं कळत नाही? मिळणारच नाही आहे ती. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, निरूपा कदाचित तुझा तर या सगळ्यात हात नाही ना, कारण तू ठामपणे सांगते बाईक मिळणार नाही मिळणार नाही, मला तर वाटतंय तूच काहीतरी केले. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो क्रिमिनल मी नाही आहे, तो सत्या क्रिमिनल आहे, तुमच्या लक्षात येत नाही का? आणि हो आता जर त्याला काही घेऊन दिलं ना बघा तुमच्याकडे बघतेच मी. पनोती आहे ती पनोती आपल्या घराला लागलेली. तेव्हा आता निरूपा पुन्हा देवाजवळ जाते आणि म्हणते, देवा आमच्या घराचं रक्षण कर रे बाबा, नाहीतर ही असली पनोती आज गाडी विकली, उद्या ना दारूपायी आमचं घर विकेल. तर आता निरूपा तिथून आतमध्ये जाते. तेव्हा लगेच सत्याचे बाबा देवासमोर हात जोडतात आणि म्हणतात, माझ्या सत्याचं रक्षण कर, त्याची बाईक मिळू दे. तरी ते आता इन्स्पेक्टर साहेब राजला म्हणत असतात, पनोती आहेस तू, चोरट्या करतो का रे? आता राजच्या फोनवरती फोन येतो. तर आता तो फोन संजयचा असतो. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, फोन उचल आणि स्पीकरवरती ठेव, मोठ्याने बोलायचा.
राज खूप घाबरून गेलेला असतो. पण आता इन्स्पेक्टर साहेब त्याला फोन उचलायला सांगतात. तेव्हा आता फोन उचलल्यानंतर संजय म्हणत असतो, बस की भावा, खूप हवा झाली ना मग कॉलेजमध्ये, कसं वाटतंय बघितलं ना, आता पटव एखादी पोरगी पटव पटकन. आणि हो, नंबर प्लेट बदलली त्यामुळे फायदा झाला ना, मग कशी काय मजा आली. इकडून मात्र राज काहीही बोलत नाही. तर आता सर्वांनी हे बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा संजय म्हणतो, नेटवर्क नाही आहे वाटतं ना, असे म्हणून तो फोन बंद करतो. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, बघितलं साहेब, त्याचा हाच मित्र त्याचे, हे असे त्याला फूस लावतात आणि असं काहीतरी करायला भाग पाडतात. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब विचारू लागतात, काय नाव आहे तुझ्या मित्राचं? मीरा सांगते संजय. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, याला तोंड नाही आहे का, तुम्ही का बोलतायत मध्ये? तर आता लगेच राज म्हणतो, हो संजय संजय, त्यानेच मला नंबर प्लेट वगैरे बदलायला लावली आणि ही बाईक चोरायला लावली. तेव्हा आता लगेच साहेब बोलतात, आता काही तुझी सुटका नाही, जा आतमध्ये, ए याला आतमध्ये टाका. तेव्हा आता मीराचे बाबा बोलतात, असं नका करू साहेब, सोडा त्याला. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ए आता जेलमध्ये भेट आणि जा आता तुम्ही घरी. आता लगेच राजला आतमध्ये टाकलं जातं. तर इकडे आता सत्यदा आणि त्याचा मित्र मोबाईल शोधण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच सत्यदाचा मित्र बोलतो, सत्यदा आपण पोलीस कंप्लेंट करू ना. तेव्हा सत्या म्हणतो, काय सांगणार आहे पोलीस कंप्लेंट करून, एक पोरगी आली आणि हातून मोबाईल हिसकावून गेली. हे नाही नाही, मला तिचं दुकान माहिती आहे, चल तिथे. मग आता सत्यदा आणि त्याचा मित्र दुकानावर आलेले असतात, पण मात्र दोन्हीही दुकानं बंद असतात. तेव्हा ते आजूबाजूला चौकशी करू लागतात. तेव्हा सत्या आता त्याच्या मित्राला बोलतो, तू घरी जा, मी ना इथेच थांबतो, आज ना उद्या उघडेलच ना दुकान, सोडणार नाही त्या चोरटीला. तर इकडे आता लगेच मीरा आणि सर्वजण पाठीपाठी त्याच्या मागं आलेले असतात. तेव्हा आता लगेच राज म्हणत असतो, ताई मला बाहेर काढ ना गं ताई. तर आता लगेच हवालदार साहेब बोलतात, अरे साहेबांनी तुम्हाला घरी जायला सांगितलं ना, मग निघा. तेवढ्यात आता लगेच मीराचं लक्ष जाते, समोरच एक तिथे हवालदार बसलेले असतात. ते जरा वयस्कर असतात. ते असं केविलवाने मीरा आणि त्या सर्वांकडे बघत असतात. तेव्हा आता मीरा लगेच त्यांच्याकडे जाते आणि म्हणते, बाबा काहीतरी करा ना, साहेबांना समजून सांगा ना. तेव्हा आता ते हवालदार साहेब बोलतात, नाही नाही, साहेबांना सांगून काही उपयोग नाही, आणि हो साहेब खूप डेंजर आहे, ते चोरट्यांना कधीही सोडत नाही. हो पण एक काम करू शकता तुम्ही, ज्याने कोणी केस केली ना त्याला केस मागे घ्यायला सांगा, नाहीतर तुझ्या भावाला सात वर्ष जेल होईल. तेव्हा आता लगेच ते हवालदार साहेब बोलतात, माझ्याकडे नंबर आहे त्यांचा, मी फोन करतो. तर मात्र तो फोन मीराच्याच पॉकेटमध्ये वाजतो. तेव्हा हवालदार साहेब बोलतात, हा फोन तुझ्याकडे कसा? तेव्हा आता मीराच्या लगेच लक्षात येतं, म्हणजे सत्यदाची ती गाडी आहे. आता मात्र मीरा घाबरते, कारण आजपर्यंत सत्यदा जेव्हा जेव्हा तिला भेटलाय तेव्हा तेव्हा मारामारी, गुंडागिरी याच सगळ्या याच्यात भेटलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा सत्याचा मोबाईल देते आणि म्हणते, हे घे तुझा मोबाईल. तेव्हा सत्या बोलतो, काही पार्ट वगैरे विकला नाही ना? त्यानंतर आता मीरा लगेच बोलते, तुझी गाडी चोरीला गेली ना? सत्या म्हणतो, तुला कसं कळलं? तुझा बाबा हवालदार आहे का? त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.